जय महाराष्ट्र सर्वांना. आता मी त्या देवजना गावामध्ये आहे जिथे स्टंटबाज आमदार संतोष बांगर यांनी होडीतून लोकांना पूर परिस्थितीमधून काढलं असं म्हणून जे सगळीकडे स्वतःचे स्टंटबाजी करणारे जे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल केले होते, ही माझ्यासोबत सगळी जी मंडळी आहे ही त्या दिवशी पुरामध्ये अडकलेली होती. हे लहान लहान लेकरं हे त्या दिवशीच होते. त्या पाण्यामध्ये वाहून जाणारा भात ह्या लेकरांनी खाल्ला. ह्या ताईंनी मला त्यांची कैफियत, ह्या सगळ्या लोकांनी कैफियत मी 2 मिनिटापूर्वी फेसबुक लाईव्ह केलेला आहे, या प्रत्येकाने सांगितलेली आहे. आपापल्या भाषेमध्ये आपापल्या भावने ज्या आहेत त्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत आपापल्या भावना. या लोकांना आजपर्यंत 22 दिवस झाले, या लोकांना 1 रुपयाचीही मदत मिळाली नाही. या लोकांना जी मदत मिळाली तर तहसीलदाराकडून, ह्या काकांनी सांगितलं, तहसीलदाराकडून 5 किलो जे धान्य आहे, जे स्वस्त धान्य राशन दुकान जे आहे, तर त्याच्यातून 5-5 किलो जे अन्न मिळालेलं होतं अन्नधान्य, आणि गोपू पाटील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत तर त्यांच्याकडून किट असे मिळालेले होते. तर याच्या व्यतिरिक्त कोणीही कुठल्याही आमदारांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा कोणाकडूनही त्यांना कसलीही प्रशासकीय मदत मिळालेली नाही. आता इथे काही मंडळींच्या कोंबड्या, शेळ्या, म्हशी वाहून गेलेल्या आहेत. पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट वगैरे सबमिट करून सुद्धा म्हशीचे, तरी त्याच्यात त्यांना काहीही मदत मिळालेली नाही. एकीकडे म्हणायचं की मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे किंवा मी शेतकरी मुख्यमंत्री आहे, परंतु शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना कोणीही मदत करत नाही. एकीकडे स्टंटबाज आमदार संतोष बांगर लोकांना पैसे वाटतात. काल एका ठिकाणी पूर्ण अख्खं गावच्या गाव तिथे पैसे वाटत होते, परंतु या गोरगरिबांना वाटण्यासाठी पैसे नाही आहेत हे मी तर म्हणालेच नाही, त्या ताईंनी सगळं माझ्या फेसबुक लाईव्ह मध्ये सांगितलेलं आहे. या लोकांना मदत करण्यासाठी तुझ्याकडे पैसे नाही आहेत, परंतु तुला मतदान विकत घेण्यासाठी तुझ्या गुटक्यातून आणि मटक्यातून होणारी तुला जी कमाई आहे ती तू लोकांना मतदान विकत घेण्यासाठी तू टाकतोयस, मी असं म्हणेल. आणि या लोकांना तू मदत कधी करणार आहेस, मी तुला या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न करत आहे दादुड्या. जर तुला या लोकांना मदत करणं होत नसेल, कधी सांग, कधी मदत करशील ते सांग, अन्यथा या सगळ्या लोकांना घेऊन मी तुझ्या आणि प्रशासनाच्या दारामध्ये येईल, एवढंच मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत सांगते आणि तुर्तास इथं थांबते. अजून अशा बऱ्याच पोलखोल आहेत त्या मी थोड्या थोड्या करून आपल्या सर्वांच्या समोर आणेलच. जय महाराष्ट्र.